मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज तुम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करताय, परंतु अनेक लोकांच्या बाबतीमध्ये सर्वात मोठी अडचण म्हणजे भाषण नावाची आहे की भाषण नावाचं कौशल्य अनेकांना बोलता येत नाही. मग अनेकांकडे पद, पैसा, प्रतिष्ठा आहे, तरी व्यासपीठावरती गेलं की घाबरल्यासारखं होतंय, लोक पाहिली की ब्लँक होतंय, खाली बसल्यावरती एवढ्या भारी भारी गप्पा आपण मारू शकतो, चांगलं बोलतोय, पण व्यासपीठावरती गेलं की जमत नाही. अनेक लोक मला असंही म्हणतात की सर तुम्ही मला काहीही सांगा, किती मोठा व्यवसायाबद्दल डील करायला सांगा किंवा किती मोठं प्रेझेंटेशन, फक्त ते खाली बसून, मी उभं राहून बोलू शकत नाही. आपल्यातल्या प्रत्येकाला उभं राहून हजारो लोकांसमोर चांगल्या प्रकारे बोलता यावं, प्रत्येकाच्या जीवनाचा भाषण नावाच्या कौशल्याचा प्रवास सोपा व्हावा आणि आपण ज्याही क्षेत्रामध्ये काम करताय त्या क्षेत्रातलं श्रेय हे तुम्हालाच मिळायला पाहिजे. यासाठी मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी मी एक झटपट भाषण करायला शिका नावाचं 200 पेक्षा जास्ती भाषण असणारं पुस्तक लिहिलंय. आता हे पुस्तक लिहित असताना प्रत्येकाचा वयोगट डोळ्यासमोर ठेवला, प्रत्येकाची बौद्धिक क्षमता डोळ्यासमोर ठेवली आणि प्रत्येक घटकातील प्रत्येक वयोगटातील व्यक्तींना हे कौशल्य आत्मसात व्हावं या दृष्टिकोनाच्या माध्यमातून पुस्तकातील प्रत्येक भाषणाची मी मांडणी केली. आता या पुस्तकाच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येकाच्या जीवनाचा प्रवास कसा सोपा होणार आहे? या पुस्तकामध्ये भाषण नावाच्या कौशल्याची नेमकी काय सूत्र दिलेत, कोणकोणती भाषणं आहेत? तर पहिल्यांदा आपण खाली बसल्यावरती बोलू शकतो, मग उभं राहिल्यावरती का बोलू शकत नाही, याचं पूर्णपणे सोल्युशन, याची मांडणी मी याच्यामध्ये केली. भाषणाबद्दलची भीती आपण कशा प्रकारे घालवायची, त्यासाठी काय करायचं, त्यासाठी कोणते उपाय वापरायचे, आपल्या आवाजातले चढउतार आपण कशा प्रकारे करायचे, भाषण करताना चेहऱ्यावरचे हावभाव महत्वाचे असतात, उभं राहणं महत्वाचं असतं, लोक आपल्या भाषणाला कधी थांबतील, त्यासाठी कोणती काव्य प्रकार आपण वापरले पाहिजेत, कोणती उदाहरणं वापरली पाहिजेत, भाषणाच्या वेगवेगळ्या सुरुवाती कशा करायच्या. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या कार्यक्रमाला जातो, आपल्यापैकी अनेक लोक या ठिकाणी व्यासपीठावरती असतात, ते काहीतरी 4-5 लोक त्यातली बोलतात, मग आपला नंबर येतो. त्यावेळेस मग आपल्याला काय बोलायचं समजत नाही, कारण की अनेकांनी भाषणाच्या सुरुवातीत त्याच प्रकारे केलेल्या असतात. मग आपण वेगळ्या प्रकारे भाषणाची सुरुवात कशी करायची, मग एखाद्या म्हणीनं कसं सुरुवात करू शकता, महापुरुषांची नावं आपण व्यवस्थित कशी घेतली पाहिजेत, उदाहरणं कशी मांडणी करायची, शेरोशायरी कशा बोलायच्या, लोक थांबली पाहिजेत, अशा अनेक घटकांच्या विषयाची मांडणी याच्यामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर ती मग वाढदिवसाची भाषणं असतील, उद्घाटनाची भाषणं असतील, आंदोलनाची असतील, आपल्या शोकसभेला जावं लागतं, लग्नाच्या शुभेच्छा द्याव्या लागतात, कुणाची सेवानिवृत्ती असती, कुठंतरी प्रचारसभा असती, कोपरा सभा असती, अनेक व्यक्तींना सूत्रसंचालन करावं लागतं. मग आपण कार्यक्रमाचं प्रास्ताविक कसं मांडलं पाहिजे, आभार प्रदर्शन कसं असलं पाहिजे, वेगवेगळ्या घटकांची मांडणी करत असताना आपण कोणते घटक लक्षामध्ये ठेवले पाहिजेत, अशा अनेक प्रकारे म्हणजे या पुस्तकामध्ये जवळजवळ तुम्हाला 200 पेक्षा जास्ती भाषणं मिळतील, 250 पेक्षा जास्ती शेरोशायरी मिळतील, 50 पेक्षा जास्ती उदाहरणं, बोधकथा तुम्हाला एकाच पुस्तकामध्ये मिळणार आहे. म्हणजे अगदी कोणत्याही वयामध्ये कुठलाही व्यक्ती या पुस्तकाचं वाचन करून अतिशय चांगल्या प्रकारे प्रभावीपणे भाषण बोलू शकतो असं हे पुस्तक आहे. म्हणजे याची मांडणी करत असताना खूप सुटसुटीत केलेलं आहे. तुम्हाला जर खरंच भाषण शिकायचं असेल आणि खरंच वक्ता व्हायचं असेल तर तुम्ही हे पुस्तक जर एक घेतलं आणि काळजीपूर्वक जर याचं वाचन केलं तर तुम्हाला मला असं वाटत नाही की बाकीच्या काही घटकांची गरज पडणार आहे. कारण की याच्यामध्ये एवढं ज्ञान दिलेलं आहे, एवढं मटेरियल दिलेलं आहे. 534 पानाचं पुस्तक आहे आणि प्रत्येक विषय अतिशय विस्तृत पद्धतीने मांडणी केलेली आहे. तुम्हाला फक्त ज्या कार्यक्रमाचं निमंत्रण तुम्हाला मिळालेलं आहे त्या कार्यक्रमाचा विषय आपल्याला या अनुक्रमणिकेमध्ये बघायचा आहे आणि ते पेज नंबर उलटून त्याच्यावरचं ते भाषण आपल्याला पूर्ण वाचायचं आहे आणि त्या भाषणाला अनुसरून मी अनेक पुस्तकामध्ये या उदाहरणं दिले, त्या उदाहरणं घेऊन त्याची मांडणी करायची आहे. अगदी विद्यार्थी सुद्धा एखादा वक्तृत्व स्पर्धेची तयारी करत असेल किंवा तुमच्या मुलाला तुम्हाला वक्तृत्व स्पर्धेमध्ये उतरवायचं आहे, त्याला एक चांगला वक्ता घडवायचा आहे, तर वक्तृत्व स्पर्धेचे सुद्धा अनेक विषय मी याच्यामध्ये दिले. राजकारणातील व्यक्तींसाठी राजकारणाचे अनेक घटक याच्यामध्ये मांडणी केली. आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये एखादा शिक्षक आहे, एखादा व्यक्ती व्यवसाय करतोय, मग व्यवसाय कसा वाढवायचा, व्यवसायाची कशा प्रकारे आपण लोकांसमोर जाऊन प्रेझेंटेशन करायचं, मीटिंगमध्ये आपण नेमकं काय बोलायचं, आपल्याला एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बोलल्यावर त्या ठिकाणी आपण काय बोललं पाहिजे. अतिशय सविस्तरपणे प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तीला डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक घटकांची मांडणी अतिशय सुटसुटीत अशी केलेली आहे. खूप चांगली उदाहरणं आहेत, खूप चांगल्या शेरोशायरी आहेत. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जास्ती काही वाचण्याची गरजही पडणार नाही आणि हे पुस्तक खूप तुमचा प्रवास सोपा करणार आहे. म्हणजे जर तुम्ही या पुस्तकाचं काळजीपूर्वक वाचन करून त्या पद्धतीनं तुम्ही जर रोजच्या रोज त्याचा फॉलोअप घेतला किंवा रोजच्या रोज अशा पद्धतीने एक 10-15 दिवस जर वैयक्तिक तुम्ही प्रॅक्टिस केली तर कुठला भाषणाचा क्लास सुद्धा लावण्याची गरज पडणार नाही. एवढं सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि खरंच तुम्हाला जर भाषण नावाचं कौशल्य शिकायचं असेल, आपण केलेल्या कामाचं श्रेय आपल्याला मिळवायचं असेल, आज बऱ्याच वेळा बघा आपल्याकडे किती मोठा पद, पैसा, प्रतिष्ठा आहे, पण व्यासपीठावरती गेल्यावरती जर आपल्याला बोलता येत नसेल आणि आपण जर खाली मान घालून त्या ठिकाणी बसत असेल तर आपल्याकडे असणाऱ्या पद, पैसा, प्रतिष्ठेला काय किंमत आहे. आणि म्हणून आपण जगाच्या व्यासपीठावरती आपण सुद्धा आलं पाहिजे, लोकांनी आपल्याला फॉलो केलं पाहिजे. अहो, तुमचं व्यक्तिमत्व तुमच्या हातामध्ये तुम्हाला असामान्य बनवायचं आणि तो प्रत्येक व्यक्ती करू शकतो. यासाठी तुमच्याकडे फार मोठ्या विद्यापीठाची डिग्री किंवा मोठं लिखाण पाठांतर वाचन महत्वाचं नाहीये. आपल्याला जर प्रत्येक घटकाचं सोल्युशन मिळालं, त्याच्यावरचा उपाय मिळाला तर 100% आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक घटकाची मांडणी करू शकतो. आपण बऱ्याच वेळा उपाय शोधत नाहीये, आपण बऱ्याच वेळा फक्त आयुष्यामध्ये विचार करण्यामध्ये आपले दिवस वाया घालवतो. तर तुम्ही विचार करण्यापेक्षा कृती करा.
जर त्याचा खरंच कुठल्याही गोष्टीला जर मनापासून तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर 100% यश हे तुमच्या हातामध्ये आहे. झटपट भाषण करायला शिका नावाचं पुस्तक, 534 पानं असणारं अतिशय सुटसुटीत पद्धतीची मांडणी केलेलं पुस्तक, भाषण नावाचं कौशल्य तुम्हाला शिकवून हजारो लाखो लोकांसमोर भाषण बोलण्यासाठी नक्की शिकवेल याची मी खात्री तुम्हाला देतो. हे पुस्तक तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी 9503852932 या क्रमांकावरती फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. या पुस्तकाची मूळ किंमत आहे 999 रुपये, म्हणजे 1000 रुपये एक पुस्तकाची किंमत आहे, पण 800 रुपयामध्ये आपण हे पुस्तक घरपोच पाठवतोय. तुम्हाला हे ऑर्डर करण्यासाठी तुमचा फक्त आम्हाला ॲड्रेस पाठवायचा आहे. 4 ते 5 दिवसामध्ये पुस्तक आपल्या घरी येईल. आल्यावरतीच याचा 800 रुपये तुम्हाला पेमेंट करायचा आहे. नक्कीच या पुस्तकाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या भाषण नावाच्या कौशल्याचा प्रवास सोपा होईल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन नवीन अनेक व्हिडिओ येत आहेत, अनेक प्रकारचे मी उदाहरणं बोलून, अनेक भाषणं बोलून माझ्या यूट्यूबला मी व्हिडिओ टाकलेले आहेत. ते व्हिडिओ पहा, जेणेकरून की तुम्हाला तुमचं भाषण हे अधिक सोपं होईल आणि जगासमोर आपल्याला व्यक्त होता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.